आषाढी यात्रा जवळ आल्यामुळे अनेक जण विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी पंढरपुरात येत आहेत. यामुळे दर्शन रांगेत मोठी गर्दी झाली आहे. मात्र लवकर दर्शन मिळावे यासाठी अनेक भाविक दर्शन रांगेत घुसखोरी करत आहेत. तर मंदिर समितीकडे वशील लावून अनेक जण VIP दर्शन घेत आहेत. यामुळे वयोवृद्ध भाविकांना दर्शनासाठी उपाशीपोटी तासनतास दर्शन रांगेत उभे राहावे लागत आहे. आषाढी एकादशी 17 जुलै रोजी आहे. आत्ताच दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होत आहेत. परिणामी दर्शन रांग पत्राशेडमधील दर्शन रांगेत पोचली आहे. दर्शनासाठी भाविकांना 15 ते 19 तास रांगेत थांबावे लागत आहे. 18 तासाच्या दर्शन रांगेतील प्रवासादरम्यान भाविकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. दर्शन रांगेत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तरी मात्र मंदिर समिती व पोलीस प्रशासनाला दर्शन रांगेतील घुसखोरी थांबवता आली नाही. मोठ्या प्रमाणात तरुण दर्शन रांगेत घुसत आहेत. त्याचबरोबर मंदिर समितीकडून रोज हजारो भाविकांना VIP दर्शन दिले जात आहे. यामुळे दर्शन रांगेत उभे असलेले वयोवृद्ध भाविक यांना अनेक तास जागच्या जागीच उभे राहावे लागत आहे. यामुळे दर्शन रांगेतील भाविकांवर अन्याय होताना दिसत आहे. देवाच्या दर्शनासाठी तासनतास रांगेत थांबलेल्या भाविकातून नाराजी व्यक्त होत आहे. दर्शन रांगेत घुसखोरी अन वशिल्याने VIP दर्शन मिळत आहे. यामुळे प्रशासन घुसखोरी रोखण्यात अपयशी ठरले आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा सह्याद्री न्यूज.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.